मित्रांनो, इकडं बिट्टलमध्ये शेळ्या आहेत बघा, पाहू शकाल. बिट्टलमधले आहेत, दादा आहेत. इकडं मोठ्या साईजमध्ये बोकड आहे. इकडं पण पाहू शकाल मित्रांनो, काटेवाडीमध्ये बघा शेळ्या. शेळ्यांची क्वालिटी तुम्ही पाहू शकाल, शिंग वगैरे आणि शेळ्यांची जी हाईट आहे ती कशा प्रकारे आहे बघा. एकदम टॉपमध्ये आहेत बघा आणि एकदम क्वालिटीच्या उस्मानाबादी आणि काटेवाडीमध्ये आहेत. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे?
आज सगळ्या उस्मानाबादी.
टोटल.
टोटल उस्मानाबादी.
आणि आता ह्या ज्या शेळ्या आहेत या सगळ्या गाभण आहेत का कशा आहेत?
गाभण आहे, गाभण तीनशे, चार पाचशे गाभण आणि तीनशे आलेले.
तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकाल ही सगळी शेळ्यांची पिल्लं आहेत, ज्या की शेळ्या बाजारात विकायला येतात, तर पिल्लांसोबत सुद्धा असतं ते. तर इकडे मेंढ्या आहेत बघा, पाहू शकाल. दादा आहेत आपल्याला. दादा कुठून आले होते?
नाशिक.
नाशिकवरनं. आता या मेंढ्या आणल्या त्या कोणत्या आहेत?
आपलं गावठी आहेत.
गावठी आहेत. काय दर होता त्या आज? इकडनं तुम्ही पाहू शकाल मेंढ्यांची आवक बघा कशा प्रकारे आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आज आलो आपण चाकण बाजारामध्ये बघा, आज शनिवार आहे आणि आता नवीन वर्षाचे बाजार सुद्धा आता चांगल्या प्रकारे चालू झालेले आहेत. तर आजच्या बाजारामध्ये तुम्ही शेळ्या पाहू शकाल. शेळ्यांची जी आवक आहे ती एकदम मोठ्या प्रमाणात झालेली आहे, गावरान शेळ्या, पाळीव शेळ्यांमध्ये. इकडे तुम्ही पाहू शकाल एकदम टॉपचे शेळ्या आहेत बघा या, पाहू शकाल एकदम टॉपमध्ये आहेत बघा आणि एकदम क्वालिटीच्या उस्मानाबादी आणि काटेवाडीमध्ये आहेत. दादा आहेत आपल्यासोबत. दादा, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे?
आज सगळ्या उस्मानाबादी.
टोटल.
टोटल उस्मानाबादी.
आणि आता ह्या ज्या शेळ्या आहेत या सगळ्या गाभण आहेत का कशा आहेत?
गाभण आहे, गाभण तीनशे, चार पाचशे गाभण आणि तीनशे आलेले.
पिल्ल झालेली आहे.
हा, पिल्ला झाले.
खाली कशा आहेत त्या?
दोन दोन बच्चे आहे सगळ्यांना.
ओके. आणि काय दराने विक्री झाली आज?
त्या बावीसने दिल्या सहाशे आणि तीनशे दिले एकवीस हजारांनी.
ओके, म्हणजे या सगळ्या दिलेल्या आहेत.
या यांनाच दिल्यात.
ओके. आणि इकडच्या पण नाही, ह्या याच्यातलेच आहेत ना?
त्या बी यातल्याच.
पाहू शकाल इकडनं पण शेळ्या आहेत आणि त्यांची सुद्धा विक्री झालेली आहे. सकाळी सकाळीच विक्री झालेली आहे, पाहू शकाल. दादा आहेत आपल्यासोबत. दादा कुठून आले होते?
करंजवेरे.
करंजवीरावरनं.
हो.
ओके. आपला काय गोट फार्म आहे का कसं आहे?
नवीन गोट फार्म चालू केलं आहे.
नवीन चालू केलाय.
हो.
ओके. आणि याच्या आधी कुठून शेळ्या वगैरे खरेदी केल्या?
नाही केलं, पहिलीच वेळ.
पहिलीच वेळ आहे. ओके. कशा वाटले शेळ्या?
चांगलं आहे शेळ्या.
चांगले आहेत ना?
हो.
ओके. आणि आता म्हणजे किती शेळ्यांचं नियोजन केलंय तुम्ही?
आता घरी सोळाशे आणि ह्या नऊ.
सोळा नऊ.
या नऊ आणि सोळा नऊ. ओके, म्हणजे पंचवीस शेळ्या झाल्या.
हो. हो.
ओके,
आपणच दिल्या त्यांना पहिले विषय.
आधी पण यांच्याकडनंच घेतलं.
हो, यांच्याकडनंच घेतो.
ओके, आणि आजचा बाजार कसा वाटला तुम्हाला?
बाजार चांगला वाटला.
चांगला आहे. दर वगैरे
माल वस्तू आहे आज.
हो, शेळ्या चांगल्या आहेत.
शेळ्या चांगले आहे.
दर दर कसे वाटले?
दर चांगले आहेत, शेळ्याप्रमाणे दर चांगले आहेत.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो, ओके, धन्यवाद.
तर पाहू शकाल अशा क्वालिटीमध्ये सगळ्या शेळ्या आहेत. ही पिल्लावाली आहे ना?
हा, ही पिल्लावाली.
का पिल्लावाली आहे बघा, कास
हा, पिल्लावाले तीन आहेत.
ही पिल्लावाली, ती पलीकडची एक, ही एक पिल्लावाली.
काशेवरून समजतं. पाहू शकाल तर अशा प्रकारे आजच्या शेळ्या आहेत.
या गाब नाही दोन्ही.
ओके, या दोन गाभण आहेत.
गाबन.
पाहू शकाल. ठीक आहे. तर मित्रांनो, इकडे तुम्ही पाहू शकाल ही सगळी शेळ्यांची पिल्लं आहेत, ज्या की शेळ्या बाजारात विकायला येतात. तर पिल्लांसोबत सुद्धा असतं ते. पिल्लं पाहून सुद्धा आपण शेळी खरेदी करू शकतो बघा. ही आठ पंधरा दिवसाचीच पिल्लं आहेत बघा, लहानवाली. या पिल्लांवरूनच शेळ्या आपण खरेदी करू शकतो. तर शेळ्यांचं दूध वगैरे पाहून घेऊ शकतो आपण. पाहू शकाल इकडं, पाहू शकाल इकडं सुद्धा उस्मानाबादीमध्ये शेळ्या आहेत बघा. उस्मानाबादी शेळीचं वैशिष्ट्य जर सांगायचं म्हटलं तर ही कोणत्याही वातावरणामध्ये सूट होते. पाहू शकाल गाभण शेळ्या आहेत, गाभण आणि पिल्लावाल्या. ज्या मागाशी आपण शेळ्या बघितल्या त्या एकदम टॉपच्या शेळ्या होत्या, म्हणजे दिसायला वगैरे हाईटला वगैरे एकदम मोठ्या मापाच्या होत्या. या त्याच्यातल्या छोट्या साईजमध्ये राहिलेल्या आहे, पाहू शकाल. या कशा आहे? गाभण आहे खाटे या?
का गाभण आहे, गाभण. एक शेळी आलेले फक्त, हिला दोन बच्चे.
ओके, आणि यांचे कसे दर होतात ते?
त्यांचे चौदा, पंधरा, सोळा, सतरा पर्यंत.
ओके, जशी शेळी तशी.
हा, जशी शेळी तशी.
आणि चांगल्या शेळ्या घ्यायच्या असतील तर?
चांगल्या शेळ्याच्या वीसच्या पुढंच, वीस बावीसच्या पुढंच.
ओके, आणि सकाळी लवकर यावं लागेल.
सकाळी लवकर यायला लागतं.
ओके, आणि आपण चाकण व्यतिरिक्त कोणते बाजार करता?
तळेगाव असतो, लोणंद असतो.
कोणत्या दिवशी कोणता असतो ते सांगा ना.
अं, सोमवारी असतो तळेगाव, मंगळवारी असतं कुंजरवाडी, बुधवारी असतं सुपानगर, गुरुवारी लोणंद आणि शुक्रवारी यवत.
हा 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 यवत. आणि शनिवारी चाकण.
हा, आणि शनिवारी चाकण.
आणि सगळीकडे आपल्याकडे कोणता माल असतो?
Osmanabadi pure.
Pure Osmanabadi.
Osmanabadi.
Okay हा ओके
Sirohi बी असतात पण उस्मानाबादी कायम असतात. शिरोई बिट्टल असतात पण उस्मानाबादी कायम.
ओके. आता या पाठीची काय किंमत होईल?
ती खाटी सडी ती दुधाव.
दुधावरची आहे ना?
हा, ती साडेबारा सांगायला.
साडेबारा म्हणजे सांगायची किंमत वेगळी आणि खरेदीची वेगळी राहते.
हा, सांगायची की तिला दोन बच्चे.
ओके
तिचे सांगायला साडे सोळा आहे.
ओके
तिचं सांगायला सतरा हजार. गाभण आहे.
ओके.
गाभण. हा, पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा.
पाहू शकाल तर अशा प्रकारे आजच्या बाजारामधल्या शेळ्या आहेत. ते आपले आहे दुसऱ्यांचे?
ती आपलीच आहे.
आपलीच आहे का?
हा, नाही द्यायची ते.
दिली का द्यायची? ओके. गाभण आहे ना?
गाभण आहे, गाभण.
आणि तिचे काय सांगताय?
तिचे सांगायला चौदा हजार आहे.
चौदा हजार.
हम्म.
कोणते आहे?
बँटम आहे.
बेंटम मध्ये आहे.
हा,
ओके. आणि किती वेळ त्याची असेल?
तीस दुसऱ्या तिसऱ्या त्याची असेल.
ओके,
साडे दहाला मागते ती तिला.
बेंटम मध्ये आहे.
त्यांना लास्ट साडेबारा सांगितलं, साडे दहाला मागते ते.
ओके.
इकडे बघा मित्रांनो, कोटामध्ये माल आहे बघा सगळा आणि आज थोडा कलर चेंज आलेला आहे, पाहू शकाल. कोटामधल्याच आहे पूर्ण आजचा कलर वेगळा आलेला आहे पूर्ण, पाहू शकाल. एक दोन तीन महिन्यापासून पुढचाच माल आहे सगळा, पाहू शकाल.
नमस्ते.
आणि क्वालिटीमध्ये जी दुसरी करड आहे ती बघा इकडे वरती ठेवलेली आहे, एकदम चांगल्या साईजमध्ये आहेत. दादा, आज काय काय माल आहे आपल्याकडे?
आता आता तोतापरी आहे, कोटा आहे, गुजरी शिरोई आहे.
तोतापरी आणि कोटा. ओके, काय दर चालू आहे आज?
आता चालू आहे आठ साडेआठ हजार.
आठ साडेआठ हजार रुपये. आणि वरची जी करड आहे त्यांचं
त्यांचे पण आठ साडेआठ हजार रुपये.
म्हणजे सेमच रेट, साईजनुसार कमी जास्त करून देणार ना?
हा. हा मोठा घेतला थोडा नऊ बच्चे पाच लगेच.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
सत्त्याण्णव बासष्ट सदोतीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव.
ओके, आणि लोकेशन काय आपलं?
लोकेशन श्रीरामपूर आहे.
हा,
श्रीरामपूरला आले ना तिथं भेटून जाते. ममदापूर गाव आहे तिथून श्रीरामपूर.
ओके. आता हे मोठे वाले आहेत, हे पा शेळे आहे का बोकडे?
बोकडे ना ते.
बोकडेच आहेत का? त्यांचे कसे सांगताय?
ते सणा सणासाठी दिले, ते एक साडेतेरा हजारला दिला आणि ते एक मागू राहिले चौदा हजारला मोठा.
हा, चौदा हजार. ओके, आज कलर पूर्ण चेंज आलाय,
एखादी दोन. हा तोतापरी मध्ये कलर मध्ये आलेले ना बकरा आज पुरे पहा ना. हे काय बोकडे पाठी.
जो रेग्युलर पेक्षा वेगळा कलर आहे आजचा,
हा वेगळ्या वेगळ्या आले.
तर पाहू शकाल अशा प्रकारे कलर आहेत बघा. आणि ते दर शनिवारी आता ते विक्री करण्यासाठी जर आपल्याला कोणाला याच्यामध्ये काम करायचं असेल तर त्यांच्याशी एकदा नक्की कॉल करा.
दर शनिवारी गाडी येते.
ठीक आहे दादा. काय इकडनं या सुद्धा पाळीव शेळ्यांमधल्याच आहेत बघा, विक्री झालेल्या शेळ्या आहेत, पाहू शकाल. इकडे बघा काठेवाडीमध्ये आहे, करडे आहेत बघा इकडं. इकडे बघा या गोल शिंगावाल्या शेळ्या आहेत काठेवाडीमध्ये, पाहू शकाल. हा तुमच्या आहेत का? कोणत्या आहेत या शेळ्या?
हे मालक इकडे.
तिकडे आहेत.
बोला.
कोणत्या शाळ्या?
काठवडी काठवडी
काठेवाडी. आणि आता काटे आहे का पण आहेत?
कोयल.
काटे आहे, काटे कांडावाले बकरेवाले. हे बच्चे इकडे बच्चे, हे पन्नास बच्चे.
पिल्लावाले आहेत. ओके, काय दर सांगताय?
हा एकीचे वीस हजार.
काय दर सांगताय? हा, वीस हजार. ओके, आणि पिल्ला पिल्ला म्हणजे पिल्लाचे वेगळे का पिल्लासोबत?
पिल्लांचे वेगळे काही, पिल्ला सकट बी आणि पिल्लांचे वेगळे बी काही.
हा, ओके. पिल्लांचे सरासरी कसे दर होतात ते या पिल्लांचे?
कोणते? या पिल्लांचे हे साडेपाच हजार रुपयाला एक.
हा, साडेपाच हजाराला काठेवाडीमध्ये.
हा हे मोठाले घेतले तर नऊ हजार रुपये.
ओके, म्हणजे हे सगळं आपलंच आहे.
मोठाले बकरे आहे तिकडे. हा हे सगळे बोकड दिला हा चौतीस हजार रुपयाला.
ओके, मोठावाला.
हा
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
त्र्याण्णव बावीस एकवीस पंच्याण्णव वीस.
ओके. आणि चाकण व्यतिरिक्त कोणता बाजार?
नाही नाही, हा चाकणच.
फक्त चाकण.
हा.
आणि कुठून येता?
आळेफाटा.
आळेफाट्यावरून. परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस एकवीस पंच्याण्णव वीस.
ओके, ठीक आहे सर. तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि शेळ्या तुम्ही पाहू शकाल.
हां.
शेळ्यांचे दर सुद्धा त्यांनी सांगितलेले आहेत. अशा प्रकारे दर चालू आहेत. आता याच्यामध्ये मोठे शेळ्या आहेत, बोकड आहेत बघा, अं, लहान पिल्लं आहेत आणि मीडियम साईजमध्ये पण पिल्लं आहेत. इकडची तुम्ही पिल्लं पाहू शकाल, ही सगळी मीडियम साईजमध्ये पिल्लं आहे आणि त्याच्यामधलीच आहेत बघा. तर सांगायचे दर सुद्धा अं, वेगळे असतात, ते खरेदीचे दर वेगळे असतात, ते कमी जास्त करून देतील ते. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. पिल्लं पाहू शकाल, अशा प्रकारे पिल्लं आहेत. आणि या ज्या शेळ्या पाहताय तुम्ही तर याच्यामध्ये गाभण, फाट्या आणि पिल्लावाल्या अशा तीन प्रकारच्या शेळ्या आहेत बघा. गाडीमध्ये जी पिल्लं आहेत लहान ती सुद्धा आपल्याला दाखवतो पुढं. इकडं पिल्लं आहेत बघा ही सगळे. इकडं पण पाहू शकाल मित्रांनो, काठेवाडीमध्ये बघा शेळ्या, शेळ्यांची क्वालिटी तुम्ही पाहू शकाल, शिंग वगैरे आणि शेळ्यांची जी हाईट आहे ती कशा प्रकारे आहे बघा. जे मागाशी ज्या दादांनी नंबर दिला त्यांच्या ज्या शेळ्या आहेत बघा, पाहू शकाल. तर अशा क्वालिटीमध्ये या शेळ्या आज बाजारामध्ये आलेल्या आहेत. शनिवारच्या दिवशी बाजारामध्ये येतात ते, दोन तीन शनिवार झाले बाजारामध्ये येतात ते विक्रीसाठी. जर आपल्याला कोणाला याच्यामध्ये या क्वालिटीमध्ये शेळ्या हव्या असतील किंवा शेळी पालन वगैरे करायचं असेल तर त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी नक्की कॉल करू शकता. इकडनं तुम्ही पाहू शकाल मेंढ्यांची आवक बघा कशा प्रकारे आहे. तर मेंढ्यांची आवक पाहिली असेल मित्रांनो आता आपण, अं, भरपूर मोठी आवक झालेली आहे, पाहू शकाल. आणि आजचे दर कशा प्रकारे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर तर इकडं मेंढ्या आहेत बघा, पाहू शकाल. दादा आहेत आपल्याला. दादा कुठून आले होते?
नाशिक
नाशिकवरनं. आता या मेंढ्या आणल्या त्या कोणत्या आहेत?
आपल्या गावठी आहेत.
गावठी आहेत. काय दर होता त्या आज?
ते साडेसात हजारांनी सांगितलं होतं.
साडेसात हजारांनी. आणि गिराईक कसं आहे आजचं बाजारामध्ये?
सात सहा सहा साडेसहा हजारांनी मागतात, पावणे सात हजार, साडेसहापर्यंत मागतात.
सहा पावणे सात हजार. आणि किती वय असेल यांचं?
ते पाच पाच महिने, चार पाच पाच चार चार पाच पाच महिन्याचे बच्चे आहेत.
आणि वजन कितीपर्यंत येईल?
त्यांचं साधारणतः साडेआठ नऊ किलो वजन येईल.
साडेआठ नऊ किलो. ओके. आणि कसे मागतात ते म्हटले?
साडेसहा हजार रुपये.
साडेसहा हजारांनी. कसं वाटलं बाजार कसा आहे आजचा?
आजचा नरम आहे थोडा बाजार, दरामध्येच कमी आहेत.
दरामध्ये कमी आहे ना?
हम्म.
ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद.
कुठले आपण?
तर इकडे पाहू शकाल ल- वेगवेगळ्या प्रकारे मेंढ्या आहेत बघा, लहान मोठ्या सगळ्याच आहेत त्याच्यामध्ये. हा, इकडं पण अं, मेंढ्या तुम्ही पाहू शकाल आणि शेळ्यांची जी करडं आहे ती सुद्धा पाहू शकाल. पाळण्यासाठी एक नंबर आहेत बघा. पाट बोकड मिक्स असतं ते, रानात फिरणारी करड असतात बघा ही. आणि आजार वगैरे होत नाही यांना लवकर, पाहू शकाल. दादा करडांचे कसे सांगतात ते? करडांचे
ते सांगितले आठ हजार.
हा आठ हजार.
आठ हजार.
आणि पाट बोकड मिक्स आहे कसे?
त्याच्यात अं, तीन पाटी आहे आणि अकरा बोकडे.
हा, आणि बाकी बोकड आहेत. ओके. रानात फिरणारे आहेत ना?
हा, रानात फिरणार.
रानात फिरणारे बघा, आठ हजार रुपयाने सांगतात. आणि किती महिन्याचे असते ती?
ते सरासरी तीन महिन्याचे.
तीन महिन्याची. ओके. कुठून आले होते तुम्ही?
ढवळपुरी, ढवळपुरी.
ढवळपुरीवरनं. ओके, ढवळपुरीवरनं आले होते बघा. रानात फिरणारी करडं आहे, पाट बोकड मिक्स आहेत, आठ हजारांनी सांगतात ते बघा, पाहू शकाल. बाकीच्या बघा इकडे आहेत या शिंगावाल्या मेंढ्या पण आहेत बघा, या कंटिन्यू येतात ते, थोडंफार असतात ते दर्शनीवाले.
मग
यांचे कसे सांगतात दादा?
त्यांनी साडे सतरा हजार रुपये.
सतरा हजार रुपये. आणि हे कुठलं ब्रीड आहे?
ते कर्नाटकचे.
कर्नाटकचं. पाहू शकाल.
हो बंटी शेठ.
इकडं मेंढ्या पाहू शकाल मित्रांनो, इकडं भरपूर मोठ्या प्रमाणावर मोठे मोठे गिराईक जास्त ते ते मेंढ्या खरेदी करतात ते पाहू शकाल. इकडं पूर्ण पट्टीचीच विक्री होत असते आणि सगळ्या गाड्यांमधून सुद्धा माल असतोय बघा. अशा प्रकारे गाड्या भरलेल्याच असतं ते आणि खाली सुद्धा माल असतोय बघा. तर याची इथं जी आहे ती ग्रुपवर विक्री होती या भागामध्ये, पाहू शकाल. येऊ ना
ये विवेक सर पहले बहुत वीडियो बनाते थे.
सर, पाहू शकाल. तर अशा प्रकारे या मेंढ्या येतात बघा. आणि हे जे ग्रुप ग्रुप दिसतात ते आपल्याला, या ग्रुपचीच विक्री होते. तर पाहू शकाल इकडचे ज्या मेंढ्या आहेत त्यांची विक्री कशा प्रकारे होते ते सरांकडनं आपण विचारू. सर, इकडे या भागामध्ये ज्या मेंढ्या असतात ते यांची विक्री कशा प्रकारे होते?
हां. यांची विक्री, हा जो माल येतो त्याच्यामुळे बाजार जरा आपला सुंदर दिसतो. हा जर माल नाही आला, हा माल आहे नाशिक साईडचा, सायखेडा, परत मनमाड या साईडचा माल आहे.
हा. हा. हा.
हा माल येतो, हा माल चांगला आहे खायला.
हा.
लोक उगाच काय म्हणतात की हा माल कसला आहे कसला चांगला आहे माल, क्वालिटी बाज येतो. त्याच्यामुळं बाजार आपल्या हा चाकणच्या बाजारात सगळ्यांना पोटभर बकरं मिळतं.
ओके.
त्याच्यामुळं हा हे विकला जातो माल, हा काय राहत नाही माल.
ओके.
हा मा
या मालाची विक्री कशी होती?
चांगल्या प्रकारे होते.
म्हणजे आज कसे दर चालू असतील?
का आता ह्या मालाची दर आहे बघा, आजच्याला बाजार आहे सातशे, साडेसातशे, आठशे अशी विक्री आहे.
ओके.
क्वालिटीला रेट आहे.
ओके. आणि हे जे ग्रुप ग्रुपनी ठेवलेले आहेत तर पूर्ण ग्रुपचीच लॉटचीच विक्री होती का कशी?
हां. हो, पूर्ण गो ग्रुपची वीस बकरे, पंधरा बकरे, दहा बकरे, पंचवीस बकरे, तीस बकऱ्याची ग्रुपने अशी विक्री होते.
ओके. ओके. आणि व्यापारी कुठून कुठून येतात खरेदी करण्यासाठी?
व्यापारी खूप लांब लांबून येतात, सायखेडा, परत अ, तुमचे कोल्हापूर, परत तुम्हाला सांगतो खालच्या गाड्या कर्नाटक कर्नाटक सगळ्याकडल्या गाड्या येतात.
ओके. मुंबई वगैरे सगळीकडचे.
हो, सगळं मुंबई बिंबई व महाराष्ट्रातल्या सगळीकडला माल येतो येतो आणि घेणार बी येतो.
ओके. ओके. आजचा बाजार कसा आहे? आजच्या बाजाराबद्दल काय सांग?
आजचा बाजार एकदम छान आहे. स- संक्रांतीचा बाजार आहे.
हा.
सगळ्यांना संक्रांत छान जाणार आहे.
ओके.
आणि आता इलेक्शन बी आलेलं आहे.
हो.
कोणाला ऑर्डर घ्यायची असेल त्यांनी घ्या, चाकणला या, माल घ्या आणि द- दोन रुपये तुम्हाला भेटतील असे बकरे मिळतील बी, काय काळजी करू नका.
ओके. आपलं काही शॉप आहे सर?
हो, माझं मटनचं शॉप आहे आळंदी रोडला, जय मल्हार मटन शॉप म्हणून.
ओके.
माझं नाव आदेश दशरथ जांभळे, राहणार चऱ्होली बुद्रुक.
ओके. ठीक आहे सर, धन्यवाद. मित्रांनो, इकडं बिट्टलमध्ये शेळ्या आहेत बघा, पाहू शकाल.
बिटल मधले आहेत दादा आहेत. अं, दादा बिटलच्या शेळ्या आहेत ना?
हो, भेटेल.
ओके. आणि आता खाटे आहे गाभण आहेत?
नाही, आ- क- यांना पिल्लं होती, पिल्लं इकले आता, खाटे आता.
पिल्ल विकले, खाटे आहेत.
हां.
ओके. किती वेळ किती वेळ येताचे असतील या?
हे दुसरे आताचे आहेत.
दुसऱ्या येताच्या. आणि काय किंमत सांगताय?
त्यांचे बारा हजार रुपयांनी सांगितले.
बारा हजार रुपयांनी.
हां.
ओके, बारा हजार रुपयांनी किंमत सांगताय. तेव्हा खात्यामध्ये आहे. अजून आहेत का एवढेच आहेत?
नाही, एवढे चार आहेत.
जर कुणाला लागले तर भेटतील का?
बाकीच्या वाट्या दिल्या. भेटतील.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याऐंशी झिरो आठ सोळा सतरा एकतीस.
ओके. आणि गाव?
तळेगाव दाभाडे, माळवाडी.
तळेगाव दाभाडे. तर पाहू शकाल विठ्ठलमध्ये आहेत. व्हाईट आईज, रोमन नोज, लांब कान, शिंगांचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकाल. पहिल्या पहिल्या त्याच्या शेळ्या होत्या, दुसऱ्या पिल्ल विकलेले आहे त्यांची, शेळ्या राहिल्या बघा. तर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला एकदा, त्यांना नक्की कॉल करा. ठीक आहे दादा. इकडं बघा, मोठ्या साईजमध्ये बोकड आहे.
सर,
अं, दादा कोणता बोकड आहे हा?
हा जमनापारी आहे.
जमुनापरी.
हां, हे सहा दातावर आहे.
ओके. आणि किती दातावर असेल? सहा दातावर.
हां, याचं पंच्याहत्तर सांगतो.
काय किंमत सांगताय? पंच्याहत्तर हजार.
हां,
ओके. आणि एकदम मोठ्या मापात आहे. वजन किती येईल याचं?
याचं वन पंच्याऐंशी किलो वजन आहे.
पंच्याऐंशी किलो.
हं.
ओके. आणि कुठून आले होते तुम्ही विक्रीसाठी?
निगडीवर ना, इथंच राहतो निगडी.
निगडीवरनं.
हां, निगडी.
हा एकच आहे का अजून आहेत?
अजून पण आहे, ती भरभरी आहे आणि हे भरभरी बकरी आहे.
हा तो पलीकडचा मोठा हा पण आहे.
हां, आणि हे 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 पण आहे गुजरी.
ओके. आणि याच्या व्यतिरिक्त अजून आहेत का एवढेच आहेत?
हां, आणि अजून भरपूर आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हां, बहात्तर उन्नीस बावन्न एक्स बावन्न उनसठ एकतीस.
ओके, निगडी ना?
निगडी.
तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, पाहू शकाल. आपला काय बंदिस्त फार्म आहे का?
हा, नाही, आपलं फार्म आहे.
ओके. त्याची कशी सांगताय?
कसलं?
तो गाडीच्या इथे येतो.
ते गाडीचं आहे, त्याचं पंचवीस हजार, पस्तीस.
ओके. आणि हा खाली?
हे तेवीस हजार रुपये.
ओके.
खसी आहे ती, पंचेचाळीस किलो वजन आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त पण अजून माल आहे आपल्याकडे?
भरपूर माल आहे.
ओके. तर मित्रांनो, आपल्याला कोणाला जर माल लागत असेल तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, त्यांना एकदा नक्की कॉल करा. आणि एकदम क्वालिटीमध्ये वस्तू आहेत बघा, पाहू शकाल.
बकरी पण आहे, बकरी पण आहे, भरभरी पण आहे आणि क- हे पण आहे आपल्याकडं.
पण ओके, ते पण आहेत.
भोर वगैरे कोणाला लागत असेल तर भोर भरपूर आहे.
ओके, त्यांच्याकडं बरेच आहेत, बरेच व्हरायटीमध्ये आहेत.
सानेन आहे, बिट्टल वगैरे सगळे भेटतात.
सानियन पण आहे. ओके. आणि यांना काय हरिपत्ती आणि मका गहू?
आणि हो हो, तीन आयटम.
ओके, हरिपत्ती, मका आणि गहू देतात बघा, पाहू शकाल.
हां हां.
ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे इकडून सुद्धा कटिंगचा माल आहे आणि भरपूर माल येतोय. संक्रांतीचा बाजार आहे तरी ते जे आहे आता, कारण इलेक्शन चालू आहे आणि इलेक्शनमुळं मागणी सुद्धा भरपूर आहे बघा.
कटिंगचा माल आहे. हा, तर हा सगळा कटिंगचा माल तुम्ही पाहू शकाल. इलेक्शन चालू आहे आता, इलेक्शनमुळे सुद्धा या मालाला भरपूर मागणी आहे आता. आणि याच्यामध्ये पण सगळ्या क्वालिटीमध्ये बघा, लहान मोठ्या साईजमध्ये माल राहतोय. इकडे बघा, हे तीन साईजमध्ये पाटी आहेत का? काय किंमत सांगताय? साडे ओके. तर बघा, अशा प्रकारे दर चालू आहेत बघा. मोठे बोकड सुद्धा आहेत याच्यामध्ये, पाहू शकाल.